नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
कैलासवासी लहू घाटगे यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या मित्रपरिवाराने साखरी तालुका गगनबावडा येथे एक आगळा वेगळा व सामाजिक संदेश देणारा उपक्रम राबवला. आपल्या मित्राच्या कैलासवासी लहू घाटगे, कैलासवासी अर्चना घाटगे व कैलासवासी साईदीप यांच्या सातव्या स्मृतिदिनी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. अर्पण ब्लड बँक यांच्या सहकार्याने आयोजित या रक्तदान शिबिरात परिसरातील युवकांनी उत्साहाने सहभाग घेतला. एकूण अठ्ठावन्न रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान करून "रक्तदान हेच महादान" हा संदेश प्रत्यक्षात उतरवला. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत नियोजनबद्धरित्या पार पडले असून या सामाजिक बांधिलकीबद्दल सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. या उपक्रमातून कैलासवासी लहू घाटगे यांच्या स्मृतीस केवळ अभिवादनच नव्हे, तर समाजासाठी प्रेरणादायी आदर्शही उभा राहिला. अर्पण ब्लड बँक डॉक्टर व स्टाफने रक्त संकलित केले व मित्रपरिवार यांनी रक्तदान करून मित्रास श्रद्धांजली वाहिली. ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान विज्ञान यासाठी आमचे चौदा वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे न्यूज दीनदयाळ हे यूट्यूब चॅनेल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनेल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार शून्य एक सत्याऐंशी शून्य सात.